नमस्कार सारंगजी, आपलं कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
हा कायदा आधी मनरेगा 2005ला होती, जी रोजगाराची हमी देत होती. यानंतर सरकारनं विकसित भारत जी रामजी हा कायदा आणला आणि विशेष म्हणजे आजचीच जी बातमी आहे त्यानुसार केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी यासाठी 1,51,000 कोटी रुपयांची तरतूदही जाहीर केली आहे. धोरणात्मकदृष्ट्या ही तरतूद ग्रामीण भारतासाठी गुंतवणूक म्हणून किती महत्त्वाची वाटते तुम्हाला?
आपण आधी रोजगार हमी योजना जी आहे तिचा इतिहास बघूया. ही योजना मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू झाली होती आणि 2005मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांचं सरकार असताना महात्मा गांधी रोजगार योजना, राष्ट्रीय रोजगार योजना असं तिचं रूपांतर झालं आणि आज बरोबर 2 दशकांनी एक नवीन टप्पा या योजनेने गाठला आहे आणि तो अतिशय महत्त्वाचा आहे. जसं तुम्ही म्हणालात तसं यातली जी रक्कम आहे आज जी कृषी मंत्र्यांनी जाहीर केली 1,51,000 कोटी रुपये एका वर्षासाठी, ही रक्कम केवळ या योजनेतली 60% तरतूद आहे. याचं कारण असं की केंद्र सरकारने असं म्हटलंय की आम्ही 60% रक्कम यातली देऊ, 40% रकमेचा जो भार आहे किंवा वाटा आहे तो राज्य सरकारांनी घ्यायचा आहे. आपण जर ती रक्कम याच्यामध्ये ॲड केली तर ही सगळी योजना मिळून जवळजवळ 2.75 लाख कोटी रुपयांच्या घरामध्ये जाते. म्हणजे एका वर्षामध्ये ग्रामीण भारतामध्ये 2.75 लाख कोटी रुपये गुंतवले जाणं ही अतिशय मोठी घटना मला वाटते, लक्षणीय घटना वाटते. आणि याच्यामुळे ग्रामीण भारताचा विकास तर होईलच, पण कृषी क्षेत्राला सुद्धा एक नवी संजीवनी मिळण्याची शक्यता या योजनेमध्ये मला दिसते.
सर, तुम्ही आत्ता जो मुद्दा एक काढला तो म्हणजे